Audio Jungle. Tuljapur येथील पंचायत समिती सभागृह येथे दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून माजी मंत्री मधुकरराव चव्हाण तसेच तुळजापूरचे माजी उपनगराध्यक्ष अमरभैया मगर यांच्या वतीने तुळजापूर तालुक्यातील सर्व पत्रकारांचा सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर माजी मंत्री मधुकरराव चव्हाण, अमरभैया मगर, माजी सभापती शिवाजी गायकवाड, नवाज काझी, दत्ता मस्के, काँग्रेस युवक प्रदेश समिती सचिव अभिजित भैया चव्हाण, रसिक दुलंगे, AC Pophale, Ravi Kapse आदींची उपस्थिती होती. सर्वप्रथम यावेळी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी व दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अमर मगर यांनी केले. यावेळी तुळजापूर तालुक्यातून आलेल्या तब्बल 95 पत्रकारांचा शाल, पुष्पगुच्छ व टिफिन बॉक्स देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी आयुब शेख, तानाजी जाधव, AC Gaikwad, Jagdish Kulkarni, Rajkumar Swami, Gurunath Kabade, Pradeep Amritrao, Satish Mahamune, Dinesh Salgare यांनी पत्रकारांच्या वतीने सन्मान केल्याबद्दल आभार व्यक्त केले. तसेच यावेळी मुकुंद डोंगरे यांनी बीड मस्साजोग येथील सरपंच दिवंगत संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना लवकरात लवकर फाशी देण्यात यावी यासाठी हात वर करून सर्वानुमते ठराव संमत करण्यात आला. शेवटी माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांनी आपल्या भाषणात पत्रकारांच्या विविध पैलूंना उजाळा देत भविष्यात पत्रकारांच्या समस्या सोडवण्याची ग्वाही दिली व आलेल्या सर्व पत्रकारांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भैरवनाथ कानडे यांनी केले, तर आभार माजी सभापती शिवाजी गायकवाड यांनी मानले. यावेळी आलेल्या सर्व पत्रकारांना स्नेहभोजन देण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी अमरभैया मगर यांच्यासह शिवाजी गायकवाड, बबन जाधव, सुरेश मोकाशे आदींनी परिश्रम घेतले. डी न्यूज मराठीसाठी किरण कांबळे व राहुल कांबळेसह लक्ष्मण दुपारगुडे, तुळजापूर, धाराशिव.